बघा, आज आपल्याला एक भाषिक खेळ शिकायचा आहे. पाठीमागं आपण बरेच भाषिक खेळ पाहिले होते. तर आजच्या भाषिक खेळाचं नाव आहे शब्द जिना. काय नाव आहे? शब्द जिना. तर या खेळामध्ये आपल्याला काय करायचंय, जे आपले क ते ज्ञ पर्यंत व्यंजन आहे त्या व्यंजनांना एकाच व्यंजनाला स्वरचिन्हे लावून शब्द तयार करायचे. मग स्वरचिन्ह म्हणजे काय रे? साधा अक्षर, काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, काना एक मात्रा, काना दोन मात्रे, अनुस्वार आणि विसर्ग. हं? तर आपल्याला काय करायचंय, जे व्यंजन आहेत आपले क पासून ज्ञ पर्यंतचे, त्या व्यंजनांना आपल्याला प्रत्येक वेळेस एकच अक्षर घ्यायचे आणि त्या अक्षरांना, त्या व्यंजनांना आपल्याला स्वरचिन्हे लावून नवीन शब्द तयार करायचा आहे. तर समजून घ्यायचे आधी आराध्या, लिहायची गडबड नाही करायची. तर मी एक तुम्हाला प च करून दाखवणार आहे. प हे अक्षर घेऊन त्यांना स्वरचिन्हे लावून नवीन शब्द मी तयार करून दाखवणार आहे. तसं तुम्ही काय करायचंय, क ते ज्ञ च, आजचा तुम्हाला मराठीचा अभ्यास हाच, क ते ज्ञ पर्यंत मी ज्याप्रमाणे प च करून दाखवले तसं तुम्ही क ते ज्ञ च करून दाखवायचे मला उद्या. हम्म बरं का? समजा एखादा आठवत नसेल एखादा शब्द किंवा येतच नसेल तर आपण उद्याच्याला त्याची त्या वर्गात आल्यावर सराव घेऊ, किंवा मग तुम्ही तुमच्या घरच्यांना, आईला, वडिलांना, <clears throat> मोठ्या बहिणीला, भावाला एखादा शब्द विचारू शकता, पण स्वतः करायचं बघायचं. हम्म तर चला मग आपण काय करू, प च सुरू करू. तुम्हाला समजलं? क पासून ज्ञ पर्यंत अक्षर घ्यायचे, तुम्ही एक एक अक्षर घ्यायचे आणि त्यांना स्वरचिन्ह जोडायचे. आपल्याला स्वरचिन्ह जोडून प्रत्येक वेळेस आपल्याला नवीन शब्द तयार करायचा. कळालं का तुम्हाला काय करायचंय? तर बघा या ठिकाणी मी कोणतं अक्षर घेतलंय, प. आता प पासून सुरुवातीला आपल्याला साधा अक्षर तयार करायचे. हा, साधा अक्षर. बघा, प ट झालं तयार, प ट. आणि तो शब्द कसा पाहिजे, अर्थपूर्ण शब्द पाहिजे, उगाच कसले काही पण नाही जोडायचं. हम्म त्यानंतर काय करायचं, असं मध्ये डॅश करायचं. हम्म आता साध्या अक्षरानंतर का कोणता स्वर असतो, आ. आ म्हणजे काना. तर मग आता आपल्याला प पासून काना असलेला शब्द, हा छान, बघा आनंदाने सांगितला पा ट.
पाट. पाट. ट.
समजलं?
पीठ.
थांबा थांबा थांबा. आता साधा अक्षर झालं, काना झाला, आता नंतर कोणता स्वर येतो रे?
पी.
वेल, पहिली वेलांटी येते. हम्म नाही, थांबा थांबा, नाही आपल्याला पहिली वेलांटी बघायची ना.
पीठ. पीठ.
पीठ हे शेवटी जर आकारांत अक्षर आलं तर दुसरी वेलांटी द्यायची. आपण वेलांटीच्या नियमात शिकलो. हम्म तर मग बघा, पिवळी, पी व ळी, हम्म? समजलं? आता साधं झाला, काना झाला, पहिली वेलांटी झाली.
आता पीठ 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 आता पीठ पीठ सचिन.
आता दुसरी वेलांटी सांग. अगं, झोपली होती का इतकी वेळ? आपण कशाचं पाहिलं? पच. हा, आपण प अक्षराचं पाहिलं, लक्षात आलं तुला? कळालं नाही का?
पीठ
आपण प अक्षरापासूनच स्वरचिन्हे जोडून प्रत्येक वेळेस नवीन शब्द तयार करायचे आपल्याला.
पीठ
हम्म? पीठ किंवा पीळ. बघा, पीठ पण जमतंय आणि पीळ पण होतंय.
मॅडम पीठ
हा, पीठ कळालं का? आता पहिली बघा, पहिली वेलांटी झाली, दुसरी वेलांटी झाली, नंतर काय असतो रे?
मॅडम पूट
नाही, काय पण सांगायचं नाही. आता खाली लिहू आपण. हम्म?
मॅडम एक जागा पुरती ना, तिथं एक शब्द लिहायला.
तीन दोन अक्षरी बसतो तिथे शब्द, तीन अक्षरी बसत नाही. मोठा मी मोठे काढायले ना अक्षर. हा, पुतळा. बघा, बसतो का इथं? पु त, बघा बसून बघू द्या. पु त ळा बसला. हा, पुतळा.
पुतळा.
हा, आता पहिला उकार झाला, त्याच्यानंतर काय कोणता स्वर असतो?
दुसरा
दुसरा उकार. हा, सांगा बघा, पूर. पूर. बघा, शेवटी जर साधा अक्षर आलं तर त्याच्या आधीचं अक्षर दीर्घ काढायचं असतं. शेवटी साधा अक्षर आहे म्हणजे र, त्याच्या आधी जर उकार आला, वेलांटी आला तर तो कोणता द्यायचा असतो? दुसरी वेलांटी, दुसरा उकार द्यायचा असतो. मग इथं पूर आला. हम्म, पूर झाला तर नंतर काय रे? एक मात्रा. सांगा मग एक मात्र्याचा एखादा शब्द.
पेरणी पेरणी पेरू
हा, छान, पेरणी. बघा, अनन्या सांगायली सगळे शब्द तिला कळायला ते. पेरणी किंवा पेठ, पेढा. हम्म, हा, एकच शब्द लिहायचे आपल्याला दरवेळेस.
पेरू.
आता पे झाला, आता दोन मात्र्याचे सांगा.
पैरण पैठणी पैठणी
हा, पैठणी. छान, पैठणी, पैसा, बरोबर आहे.
पैठणी पैठण पैठण पैठण.
हा, पैसा. हा, नंतर आहे हा पैठण, पैठणी, पैसा. हम्म, आता दोन मात्र झाला. आता काय नंतर कोणता स्वर आहे आज सकाळी शिकवलेला?
ओ.
ओ, काना आणि एक मात्रा.
ओ ओ पोट
को पासून तशी
पोट पोट
हा हा पो पोट होतो, पोपट होतो, बरोबर आहे.
पोपट.
फक्त आपला तो शब्द आठ काय आपली तो शब्द अर्थपूर्ण असला पाहिजे. आता पो झाला, नंतर काय आहे? काना आणि दोन मात्रे. हा, सांगा.
पौलारू.
नाही नाही.
पेन.
हा, आपला मराठी महिना येतो, सांगा पटकन, आठवतंय का बघा.
चैत. पौष.
हा छान, गुड. पौष आहे की नाही? हा हा, आता पौष झाला. पीठ नाही आपण. हा, आता काय असतं रे नंतर कोणता स्वर आहे? कान आणि दोन मात्र झाल्यानंतर अनुस्वार. हा, अनुस्वाराचा सांगा प पासूनचा शब्द.
पतंग.
नाही, प वर अनुस्वार नाही, त वर अनुस्वार येतो तो. पतंग, त वर अनुस्वार येतो, प वर नाही येत.
पंचपात. पंचपात.
हा, दुसरा सांगा एखादा.
पंचपात.
हा, पंगत किंवा पंख, पंप. हा, पंप, पंख. बघा आता विसर्गाचे शब्द नसतात जास्त, त्याच्यामुळे विसर्ग आपल्याला लिहायचा नाही. असला तर एखादा एका ऐका एखादा व्यंजनाचा जर विसर्गाचा शब्द असेल तर तो लिहू शकतो, पण इथे या ठिकाणी नाहीये. तर आता नाही, पहाट येतो तो, पहाट. हा, आता परत बघा, आता आणखीन दोन स्वर आहेत आपले, ॲ आणि अ, त्याचेही जास्त शब्द नसतात. जर त्याचे शब्द असले तर आपण ते लिहू शकतो. तर बघा आता मी काय करते, ॲचा सांगा एखादा शब्द. पॅड. हा, पॅड. आता प पचा सांगा एखादा.
पॉलिसी.
आणि हे जे ॲचे ॲचे आणि अचे शब्द असतात ते जास्त इंग्रजी शब्द असतात. हा, पॉलिश, हे इंग्रजी शब्द असतात बरं का हे. हा, सापडले तर लिहायचे.
पॉलिसी.
हा, पॉलिसी.
मॅडम.
हा, झालं, थांबा. इकडे बघा, हे जे आचे आणि अचे शब्द असतात ते इंग्रजीतले असतात, जास्त मराठीतले नसतात, लक्षात ठेवायचं. आठवले तर लिहायचे, नाहीतर मग अनुस्वारापर्यंतचे लिहून आणायचे. बघा तुम्हाला आजचा खेळ समजला का? शब्द जिना काय आराध्या सांग बर. क ते ज्ञ पर्यंतच्या व्यंजनांना आपल्याला स्वरचिन्हे जोडून स्वरचिन्ह जोडून आपल्याला नवीन शब्द तयार करायचे आहेत आणि त्याचा जिना तयार करायचा, शब्दांचा जिना तयार करायचा आहे. बघू कोण जास्त जास्तीत जास्त शब्द तयार करून आणतं त्याचा पहिला नंबर आला. हा, तो जिंकला या खेळामध्ये, शब्द जिनामध्ये.
मॅडम,
तर बघा, समजलं हे तुम्हाला? तुम्ही आता समजा तुम्ही कप उद्या घरी गेल्यानंतर क पासून सुरुवात करायची. क पासून बघा, कप, काम,
कमाल,
नाही नाही, की पासूनचा पुन्हा येणार किमान,
किमान, कमाल, किती, किती, किती,
किव, हा किती, कुरकुर, हम्म किंवा कुबड, कुबडा आठवतात आपण.
मॅडम, मॅडम, कुमार, साधा शब्द तिही.
हा तर हा तर काय होतं लक्ष द्या.
मॅडम, इथं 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 कुमार.
या या शब्द खेळामुळे अनन्या, या शब्द खेळामुळे तुमचा खूप शब्दसंग्रह वाढतो, शब्दांचा खूप खूप साठा वाढतो आणि तुम्हाला नवीन नवीन शब्द कळतात, तुमच्या बुद्धीला चालना मिळते. हम्म तर आवडला तुम्हाला? हे लिहून घ्या आणि घरी क ते ज्ञ पर्यंत हे असं करून आणायचं. आता आजचा तुम्हाला मराठीचा अभ्यास.